सर्वांना जय श्रीराम. श्रीराम प्रतिष्ठान ट्रस्ट उदगीर यांच्यातर्फे आज भगीरथी मंगल कार्यालय येथे येणाऱ्या 2024ची रामनवमी निमित्त बैठक पार पडली आहे. तरी त्या बैठकीचे कार्यकारिणी जाहीर झालेली आहे. अध्यक्षपदी सतीश राजेंद्र पाटील यांची निवड झाली आहे. कार्यवाह म्हणून अभिजित पाटील यांची निवड झाली आहे. सल्लागार म्हणून प्रशांत मांगुळकर यांची निवड झाली आहे. आशिषभाई अंबरखाने यांची निवड झाली आहे. उपाध्यक्ष स्वतः मीच आहे. उपाध्यक्ष कल्लप्पा स्वामी, सचिव संतोष फुलारी, सहसचिव सावंत टंगसाळे, कोषाध्यक्ष राजेश शेटकार, सहकोषाध्यक्ष अक्षय जाधव, शोभायात्रा प्रमुख निखिल पाटील, स्वागत अध्यक्ष डॉक्टर विजय बिरादार, धर्मसभा प्रमुख पियुष सिद्रेवार, सहप्रसिद्धी प्रमुख शुभम लोणीकर, सुरक्षा प्रमुख अजय कवाडे अशा प्रकारे निवड झाली आहे. तरी 2024च्या शोभायात्रेनिमित्त सर्व उदगीरकरांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने शोभायात्रेत यावे. सर्वांना जय श्रीराम.
जय श्रीराम.